तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर कृषी समृद्धी योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना वैयक्तिक शेततळे या घटकाकरिता जास्तीत जास्त त्यांच्या शेततळ्याच्या आकारमानानुसार एक लाख सदुसष्ट हजारापर्यंतचं अनुदान हे देय असणार आहे आणि ही योजना राज्यात राबवण्याबाबत जी आर हा शासनाने निर्गमित केलेला आहे. तर या जी आरमधून आपण पाहणार आहोत लाभार्थी निवडीचे निकष हे काय असणार आहेत, त्याचबरोबर शेततळ्यासाठीची जी जागा आहे त्या जागेचे निवड निकष, तांत्रिक निवड निकष देखील कसे असणार आहेत, त्याचबरोबर अटी शर्ती निवड प्रक्रिया या संबंधीची सविस्तर माहिती आपण या जी आरमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो जी आर आणि या जी आरचा विषय इथे आहे कृषी समृद्धी योजनेच्या माध्यमातून कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारे घटक राबवण्यास मान्यता देण्याबाबत. आणि हा जी आर दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर येथे आहे प्रस्तावना. या प्रस्तावनेनंतर खालील शासन निर्णयामध्ये दोन मुद्दा क्रमांक दोन आहे, त्यामध्ये वैयक्तिक शेततळे हा घटक आहे. या घटकावर शेतकऱ्यांना कसा फायदा, काय रक्कम व इतरही माहिती काय आहे ती आता आपण शासन निर्णय म्हणजे वैयक्तिक शेततळे या घटकाअंतर्गत देण्यात आलेल्या माहितीमधून जाणून घेऊया. तर महाराष्ट्रातील शेती ही प्रामुख्याने पावसावर अवलंबून आहे. पावसाचे प्रमाण व वेळेच्या अनिश्चिततेमुळे पाण्याच्या कमतरतेचे पिकाचे नुकसान होते. शेततळे हे या समस्यावरील उपाय म्हणून उदयास येत आहे. या बाबीचा विचार करून आयुक्तालयाकडून प्रस्तावित चौदा हजार शेततळे खोदकामासाठी मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता या जी आरनुसार राज्यामध्ये जे आयुक्तालय आहे त्यांच्याकडून प्रस्तावित चौदा हजार शेततळ्यांच्या खोदकामासाठी मान्यता ही या शासन निर्णयान्वये देण्यात येत आहे. सध्या स्थितीत शेततळ्यांची विविध आकारमानाचे आठ प्रकार प्रचलित आहेत. यापैकी लाभार्थ्यांनी जरी विविध आकाराची शेततळी घेतली तरी जास्तीत जास्त मध्यम आकाराच्या त्यामध्ये पंचवीस बाय वीस व त्यानंतर वीस बाय तीन मीटर शेततळ्यासाठी अनुयायी असलेली रक्कम म्हणजेच रुपये सहासष्ट हजार सहाशे तेहतीस रुपये प्रति शेततळे अनुदान अनुयाय असेल. अशा प्रकारे एकूण चौदा हजार शेततळ्यांसाठी खोदकामासाठी अधिकतम त्र्याण्णव त्र्याण्णव कोटी रुपये त्र्याण्णव कोटीचा निधी हा देय असणार आहे. तर तुम्ही पाहू शकता अधिकतम जास्तीत जास्त तर तुम्ही जरी क्षेत्र घेतलं असेल त्यासाठी शेततळ तुम्हाला त्याचा आकारमान असेल तर त्यावर तुम्हाला सहासष्ट हजारापासून सहासष्ट हजारापासून तर एक लाख सदुसष्ट हजारापर्यंत अनुदान हे तुमच्या शेततळ्याच्या आकारमान मानानुसार तुम्हाला देय असणार आहे. त्याची देखील माहिती खाली आहे, ती देखील आपण पाहणार आहोत. त्यानंतर या घटकाचे उद्दिष्ट, त्यानंतर शेततळ्यामुळे होणारे फायदे, त्यानंतर आता आपण महत्त्वाची बाब ड यामध्ये लाभार्थी निवडीचे पात्रतेचे निकष हे आपण इथून जाणून घेऊया. त्यामध्ये या बाबीचा लाभ घेण्यासाठी अर्जदार शेतकरी महाराष्ट्र राज्यातील सातबारा धारक असावा व ॲग्रीस्टॅक फार्मर रजिस्ट्रेशनमध्ये नोंदणीकृत असावा, ही देखील पात्रतेची निकष आहे.
त्यानंतर अर्जदार शेतकऱ्याकडे स्वतःच्या नावे कमीत कमी झिरो पॉईंट चाळीस हे हेक्टर जमीन असावी, तर कोकण विभागासाठी क्षेत्राची अट झिरो पॉईंट वीस हेक्टर इतकी राहील. मात्र कमाल क्षेत्र धारण्यापेक्षा सॉरी कमाल क्षेत्र धारणेची मर्यादा नाही, अशा प्रकारची देखील अट पात्रतेचा निकष यामध्ये ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर आता आपण जे शेततळ आहे या शेततळ्याची जी जागा निवडीचे तांत्रिक निकष आहेत ते देखील काय आहेत ते मग आपण इथून जाणून घेऊया. त्यामध्ये शेततळे खोदण्यास जागा तांत्रिकदृष्ट्या योग्य असणे आवश्यक आहे. ज्या जमिनीतून पाणी पाझरण्याचे प्रमाण कमी असेल अशा जमीन असलेल्या जागेची निवड करण्यात येईल. काळी जमीन ज्यात चिकन मातीचे प्रमाण जास्त आहे अशा जमिनी शेततळ्यास योग्य असल्याने निवड करण्यात येईल. त्यानंतर मुरमाड, वाळूमय, सदिच्छिद्र, खडक अशी जमीन असलेली जागा शेततळ्यासाठी निवडू नये, अशा प्रकारची देखील माहिती आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी जमिनीचा उतार सर्वसाधारण तीन टक्क्यांच्या आत आहे त्या ठिकाणी शेततळे घेण्यात यावीत. तीन टक्क्यापेक्षा अधिक उताराच्या जमिनीवर शेततळे घेण्यात येऊ नयेत, अशा प्रकारचे देखील यामध्ये निकष तांत्रिकदृष्ट्या देण्यात आलेले आहेत. त्यानंतर नाल्याच्या ओहाळ्याच्या प्रवाहात शेततळे घे घेण्यात येऊ नयेत. इनलेट आउटलेट विहिरीत शेततळ्यासाठी पुनर्भरण्याकरिता अतिरिक्त अपधाव उपलब्ध असल्याची खातरजमा करण्यात येईल. त्यानंतर सभोवतालच्या जमिनीत दलदल चिबड होईल, तसेच शेततळ्यातून पाणी पाझरून लगतच्या शेतांच्या स्तरावर जखम सॉरी जंगम, त्यानंतर मालमत्तेचे नुकसान होईल अशा जमिनी शेततळ्यासाठी निवडू नयेत. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी शेततळे खोदकामासाठी यापूर्वी शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला आहे किंवा नाही त्यांना या घटकाचा लाभ अनुयायी राहील. म्हणजे ज्यांनी हा लाभ घेतलेला नाही त्यांनाच हा लाभ अनुयायी राहील, ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांना परत याचा लाभ हा घेता येणार नाही. त्यानंतर येथे आता लाभार्थ्याची निवड प्रक्रिया ही येथे देण्यात आलेली आहे, ती देखील आपण इथून जाणून घेऊया. सदर बाबीचा लाभ घेण्यासाठी लाभार्थी शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या महाडीबीटी प्रणालीद्वारे ऑनलाईन अर्ज करणे बंधनकारक राहील. महाडीबीटी पोर्टलद्वारे प्राप्त अर्जातून आर्थिक लक्ष्यांकाच्या अधीन राहून प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर लाभार्थी निवड करण्यात येईल. सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यासाठी तालुका हा घटक म्हणून ग्राह्य धरला येईल, तर अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग तसेच दिव्यांग प्रवर्गातील लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी जिल्हा घटक म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर निवड झालेल्या लाभार्थ्यांच्या कागदपत्रांची छाननी करून त्यापैकी पात्र लाभार्थ्यांची स्थळ पाहणी संबंधित सहाय्यक कृषी अधिकारी करतील. तांत्रिकदृष्ट्या पात्र प्रस्तावांना तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत आवश्यक तांत्रिक प्रशासकीय मान्यता कार्यारंभ आदेश देण्यात येतील. अशा काही प्रकारची माहिती येथे आहे. अशा प्रकारे ही कार्यपद्धत असणार आहे. त्या प्रकारे लाभार्थी निवड निवड ही होणार आहे. शेततळे खोदकामाचे काम पूर्ण झाल्यानंतर संबंधित उपकृषी अधिकारी यांच्यामार्फत स्थळ तपासणी करण्यात येईल. स्थळ तपासणीच्या आधारे स्थळ तपासणीच्या आधारे तालुका कृषी अधिकारी अनुदान वितरणासाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना शिफारस करतील. अशा प्रकारची देखील माहिती यामध्ये आहे आणि शिफारस केल्यानंतर तुम्हाला हे अनुदान मिळणार आहे. तर अंमलबजावणीसाठी निधीची उपलब्धता, अनुदानाचे स्वरूप. आता यावर जे वैयक्तिक शेततळे आहे यासाठी वेगवेगळ्या सर्वसाधारण क्षेत्र असेल व इतरही क्षेत्र असेल यासाठी तुम्हाला आता कसं अनुदान आहे, काय आहे याविषयीचं तपशील यामध्ये आहे. तर शेततळे खोदकामासाठी मृद व जलसंधारण विभाग शासन निर्णय येथे क्रमांक देण्यात आलेला आहे. अन्वये निर्गमित सुधारित आर्थिक मापदंडाप्रमाणे शंभर टक्के अनुदान ग्राह्य धरण्यात आलेले आहे. तसेच विभागाच्या मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत शेततळे खोदकामासाठी शंभर टक्के अनुदान दिले जाते. त्याच धर्तीवर सर्वसाधारण क्षेत्रासाठी तसेच आदिवासी उपयोजना व डोंगरगाळ क्षेत्रासाठी पुढील प्रमाणे अनुदान देय असणार आहे. तर यामध्ये सर्वसाधारण क्षेत्रासाठी तुमच्या शे जे शेततळ आहे त्या शेततळ्याच्या आकारमानानुसार ते मीटरमध्ये आहे, तुम्हाला कशा प्रकारे देय अनुदान असणार आहे याविषयीची माहिती येथे आहे. त्यामध्ये बाजू उतार एक पॉईंट बाजू उतार एक दशांश इथे एक दाखवण्यात आलेला आहे. त्यानंतर येथे देखील बाजू उतार एक दशांश एक पॉईंट पाच अशा प्रकारचं दाखवण्यात आलेलं आहे. शेततळे खोदकाम, शेततळे खोदकाम घनमीटर आहे आणि देय अनुदान आहे, म्हणजे तुम्ही किती घनमीटर शेततळासाठी अर्ज करताय आणि त्यावर तुम्हाला किती रक्कम देण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती या तक्त्यामध्ये देण्यात आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता शेतकऱ्यांना जास्तीत जास्त अनुदान हे एक लाख सदुसष्ट हजारपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर जर उतार हा एक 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 पॉईंट पाच असेल तर त्यासाठी एक लाख पंचेचाळीस हजार सहाशे एकोणावीस रुपयाचं अनुदान हे देण्यात येणार आहे. अशा प्रकारची माहिती आहे. तुम्हाला तुमच्या क्षेत्रानुसार तुम्हाला किती अर्ज करायचा आहे व त्यावर तुम्हाला किती अनुदान मिळणार आहे याविषयीची माहिती या विवरणपत्रातून तुम्ही हा व्हिडिओ स्टॉप करून देखील मिळवू शकता. त्यानंतर आता आपण पाहूया आदिवासी उपयोजना व डोंगरराळ क्षेत्रामध्ये देखील कशा प्रकारची निधी वितरण प्रक्रिया असणार आहे. त्यामध्ये खोदकाम आहे, सेम अशाच प्रकारचा फॉर्मॅट आहे. त्यामध्ये तुम्ही येथे पाहू शकता आकारमान मीटरमध्ये देण्यात आलेलं आहे. जसं तुमचं आकारमान असेल ज्यासाठी तुम्ही अर्ज करताल तशा काही प्रकारे तुम्हाला अनुदान येथे देय राहील. त्यामध्ये एक लाख एक्क्याऐंशी हजार तीनशे एकतीस रुपये, तर त्यानंतर एक लाख अठ्ठावन्न हजार दोनशे एकोणसाठ रुपये अशा प्रकारची देखील तुम्हाला आकारमानानुसार देय अनुदान असणार आहे. त्यामध्ये शेततळ्याचं खोदकाम खोदकाम बाजू उतारावर अवलंबून असणार आहे. त्यानंतर निधी वितरण कसं असेल ते आपण पाहूया. काम पूर्ण झालेल्या शेततळ्यासाठी अनुयायी अनुदान संबंधित शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरणाद्वारे म्हणजेच डी बी टीद्वारे वर्ग करण्यात येणार आहे. तर ही होती वैयक्तिक शेततळे याविषयीच्या म्हणजे या घटकाच्या विषयीची संपूर्ण माहिती. लाभार्थी निवडीचे निकष, लाभार्थी निवड प्रक्रिया, जागेची निवड कशी होणार आहे, जागेसाठी निवड काय आहे, अनुदान कसं मिळणार आहे, किती लांबीसाठी किती घनमीटरसाठी तुम्हाला किती अनुदान आहे याविषयीची सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून पाहिलेली आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.